जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई यांना जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या मार्फत नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील म्हसावद येथील ग्रामीण रुग्णालय आरोग्य सुविधा उपलब्ध करण्याबाबत भारत आदिवासी संविधान सेनेतर्फे निवेदन देण्यात आले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील म्हसावद येथील ग्रामीण रुग्णालयात आरोग्य सुविधा उपलब्ध होत नसून, गावातील येणाऱ्या नागरिकांना आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्यात यावे. रुग्णालयात उपचारासाठी येणाऱ्या पेशंट आरोग्य अधिकारी रेफर करत असतात, त्या डिलिव्हरी, सर्पदंश, मलेरिया व रुग्णालयात मिळणारे छोटे मोठे उपचार त्वरित करण्यात यावे, आवश्यक ती मशिनरी उपलब्ध करून देण्यात यावी, रक्त एक तासाभरात चेक करण्यात यावे, दुसऱ्या दिवशी रिपोर्ट न देता तासाभरात उपलब्ध करून देण्यात यावा, रुग्णालयात स्वच्छता राखण्यात यावी, रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांना उपचारापासून ते सोयीसुविधापर्यंत मुभा असावी यासाठी तक्रार निवारण कक्ष स्थापन करण्यात यावे. म्हसावद ग्रामीण रुग्णालय बांधकाम होत असल्यामुळे शहादा येथे शिफ्ट होत आहे, म्हणून शहादा येथे न हलवता म्हसावद येथील गावात ठेवण्यात यावे, जेणेकरून ग्रामीण भागातील नागरिकांना गावात आरोग्य सुविधा उपलब्ध होईल. म्हसावद येथील रुग्णालयात उपचारासाठी आवश्यक मशिनरी उपलब्ध करून देण्यात यावी, आवश्यक ते मनुष्यबळ उपलब्ध करून देण्यात यावे. सदर मागणीची तात्काळ दखल घेऊन राज्य सरकारने मागणीची पूर्तता करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सदर निवेदनाची प्रत जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांना देण्यात आले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
जवळजवळ बरेचसे खेडे पाडे ग्रामीण रुग्णालय म्हसावद येथे उपचारासाठी येतात. इमर्जन्सी पेशंट, ॲक्सिडेंटली, सर्पदंश व गरोदर माता डिलिव्हरीसाठी हे येत असतात. आम्ही तरी साहेबांना त्यांना विनंती केली की त्यांनी अक्षरशः म्हणजे खूप चांगला प्रतिसाद दिला त्यांनी, की जेणेकरून एका वर्षात ते जुनी बिल्डिंग जागेवर नवी बिल्डिंग तयार होणार, हे आमचे पूर्ण युवक म्हणजे तिथं राहणार आहे, पूर्ण प्रतिसाद राहणार आहे. उलट ते जवळजवळ पूर्ण ग्रामस्थांचा सहयोग पाहिजे, कारण की येणाऱ्या भविष्यामध्ये खूप चांगलंसं असं तिथं रुग्णालयाचे उपचार होणार अशी त्यांनी आम्हाला आश्वासन दिले व एकाच वर्षात पूर्ण होईल असं त्यांनी सांगितलं. मग आम्ही त्याला ठीक आहे, सहमत आहे. शेवटी ग्रामस्थांची अडचण होती.
आज आम्ही माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी सोनवणे साहेब यांना जे म्हसावद ग्रामीण रुग्णालय त्या बिल्डिंगची लिमिट मुदत संपण्यात आली आहे, तर ती शिफ्ट करण्यासाठी काही हालचाली चालू होत्या. तर आम्हाला काही ग्रामस्थांनी सांगून दाखवले, जर बिल्डिंग शहादाला किंवा कुठंतरी शिफ्ट होणार तर येणाऱ्या पेशंटला त्रास होईल. या संदर्भात आम्ही मान्य सिव्हिल सर्जन साहेबांना यांना निवेदन दिले आणि निवेदनच्या माध्यमातून चर्चा केली. सिव्हिल सर्जन साहेबांनी आम्हाला खूप चांगल्या प्रतिक्रिया दिली की ही बिल्डिंग जी बांधण्यात येत आहे ती लवकरात लवकर पूर्ण करणार, एक वर्षाच्या कालावधी दिला आहे, एका वर्षामध्ये पूर्ण करून देण्यात असं करत त्यांनी आश्वासन दिले. मग शिफ्टचा प्रश्न राहिला तर कुठंतरी ॲडजस्ट होत असेल तर तिथे जवळ करा असं आम्ही साहेबांना सांगितलं. तर साहेबांनी सांगितलं पाडळदा किंवा राणीपूरला करता येईल. तर आता पेशंटची पण अवश्य म्हणजे सोय व्हायला पाहिजे या हिशोबाने अजून याच्यावरती काही गावात येऊन चर्चा करणार व आमदार साहेबांनी पण सांगितले की जवळच्या जवळ करा, खूप जास्त लांब नका करा, शहादाला किंवा येण्या जाण्याचा प्रॉब्लेम राहील असं करून साहेबांनी पण सांगून दाखवलं. म्हणून लवकरात लवकर सोल्युशन काढणार आहे असं सिव्हिल सर्जन साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले.